राजीनामा दिल्यानंतर नागरिकांची कामं तरी लक्ष घातला मंत्री महोदयांनी. सर्व वाड्यातील लोकांची कामं करा हीच विनंती तुम्हाला. राजीनामा दिल्यानंतर त्या 7 वर्ष थांबलो वेटिंगला, हा रस्ता लोकांची आमच्या वाड्यातली कामं झालं. धन्यवाद तुम्हाला. चालू करा आणि लोकांच्या 7 वर्षानंतर माझ्या प्रगतीला यश होते लोकांचं, म्हणजे तुमच्या प्रगतीला. खऱ्या अर्थाने 7 वर्षापासून गेले कित्येक वर्षापासून ह्या संकलेश्वर रस्ता, गणेशनगर ते संकलेश्वर रस्त्यापर्यंत सातत्याने प्रयत्न करत होत्या. गरिबाचा वाडा आणि राजूनगरच्या ज्या पाण्याच्या समस्या, रस्त्याच्या समस्या, गटारीच्या समस्या आहे, मला वाटतं मी आज अभिनंदन करता राजीनामा दिल्यानंतर बीजेपी पक्षाचा, तेव्हा लक्षात आलं की 7 वर्षानंतर गेले 2 वर्षापासून सातत्य प्रयत्न आज रवींद्र चव्हाण साहेबांनी जे हेड हसून बाद झालेल्या लोकांचा आज कामं करायला घेतली, कुठल्याही रस्त्याचा निधी नसतं, परंतु त्यांचं मी त्याबद्दल त्यांचं कौतुक करतो की मी राजीनामा दिल्यानंतर खरोखर 7 वर्षांनी आज जाग झाली, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो.
वंदे भारतीय जनता पार्टीचा. आपल्या सर्वांना सांगायला मला आनंद होतो, देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये, केंद्रामध्ये नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एनडीएचं सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार हे सातत्याने लोकहिताच्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये जे जे आवश्यक विषय आहेत ते हाताळण्याचा प्रयत्न करतो. आपणा सर्वांना माहीत आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामाला अधिक गती देण्याचं काम देवेंद्रजींच्या नेतृत्वात हे सुरू आहे. आणि हा जो रस्ता आहे जिजामाता रोड, भोलेनाथ चौक, रागाई मंदिर, रागाई मंदिर ते कुंभारखान पाडा, गणेश विसर्जन या सगळ्या भागामध्ये अत्यंत रहदारीचा असणारा हा रस्ता आहे. आणि या रस्त्याला सातत्याने इथे असणाऱ्या नागरिकांची मागणी होती की हा रस्ता हा लवकरात लवकर पूर्ण करायला हवा. आणि म्हणून आपण सर्वांच्या माहितीसाठीच फक्त सांगतो की या रस्त्याला कॉन्क्रिटीकरणासाठी 16 कोटी रुपये मंजूर झाले आणि त्या कामाला खऱ्या अर्थाने सुरुवात होणार. त्यामुळे डोंबिवली शहरामध्ये प्रत्येक रस्ता हा कॉन्क्रिटीकरणातून झाला पाहिजे. ही सातत्याने महायुती सरकार म्हणून या सगळ्या गोष्टीचा फॉलोअप हा सातत्याने लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही करत राहिलो. या सगळ्या गोष्टी सातत्याने या शहरामध्ये आणि कल्याण डोंबिवली परिसरामध्ये होत आहेत. येणाऱ्या काळामध्ये लवकरच या सगळ्या गोष्टी पूर्णत्वाकडे जातील. आपल्याला सर्वांना माहीत आहे, या भागामध्ये असणारी पाण्याची समस्या ही जटिल समस्या होती आणि या समस्येवर.